सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे, येणे तुटती बंधनी उभय लोकी कीर्ती जेनी, भाव ज्याची गाठी त्यासी लाभ उठा उठी, येणे तुटती बंधनी उभय लोकी कीर्ती जेनी, तुका म्हणे भोळा जिंको जाणी कळी काळा, तुका म्हणे भोळा जिंकानी काळा, येणे तुट बंधनी उभय लोकी कीर्ती जेनी. पांडुरंगा पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरी चरण संताची, त्यांच्या कृपादाने कधीचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका मस्तक हे पायावरी, या वारकरी संताची, जेणे पंढरी सारिखाची आपुला धामणगाव केला. वैकुंठाधिपती श्री विठ्ठल सखा सोयरा जोडिला, जो का भक्त विरक्त भूतळवटी विख्यात हा बोधला, त्या श्री संत सद्गुरुमान पूज चरणी साष्टांग मी घातिला. विठ्ठला विठ्ठला. सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे, येणे तुटते बंधने उभयलोकी कीर्ती जेणे. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरिता म्हणजे निरूपणाकरिता प्राप्त असणारा अभंग महान भगवत भक्त जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा अत्यंत प्रसिद्ध महत्वाचा भगवंताच्या नामाचं स्वरूप सांगणारा गोड असा चार चरणाचा अभंग आहे. या अभंगातून जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज नामाचं स्वरूप सांगतात एक, नामाचा परिणाम सांगतात दोन, नामाचा अनुभव सांगतात तीन, आणि नामधारकाचं सामर्थ्य सांगतात चार. विठ्ठला पवित्र भूमी असणाऱ्या या दारफळ या नगरीमध्ये श्री संत कोकणे बुवा यांच्या वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीने सुरू असणारा हा उत्सव आणि या उत्सवामध्ये माझ्याकडे असलेली ही कीर्तनाची सेवा, संत कोकणे बुवांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा सगळा परिसर आहे आणि त्यांच्यावर नितांत श्रद्धा असणारी आपण सगळीजण मंडळी आहोत. वारकरी संप्रदायातली पहिली कुलगुरू म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं त्या संत गोरोबा काकांचा हा सगळा परिसर आहे. आई तुळजाभवानी मातेच्या कुशीमध्ये असलेले हे गाव आहे आणि अशा अनेक म्हणजे भक्ती आणि शक्तीचा संगम ज्या गावात आहे अशा एका पुण्यभूमीमध्ये हरिभक्तीपरायण योगेश महाराज इंगळे उर्फ बाप्पा यांच्या नियोजनामध्ये या संस्थेच्या वतीने आणि या संस्थेवर प्रेम करणारी आपल्यासारखे असंख्य भाविक या सर्वांच्या वतीने सुरू असणारा हा उत्सव, या उत्सवातली असलेली ही सेवा. विठ्ठला विठ्ठला.
या अभंगाकडे पाहिलं तर या अभंगातून जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी नाम या साधनेबद्दल अंतःकरणातल्या भावना या अभंगातून प्रगट केलेल्या आहेत. नाम हे साधनेबद्दल भावना प्रगट केली असं म्हणत असताना नामाला साधन म्हणायचं का साध्य म्हणायचं असा एक स्वतंत्र पद्धतीने आपल्याला विचार करता येण्यासारखा आहे. साधन आणि साध्याचा विचार करताना तत्वज्ञानाने असं सांगितलंय, ज्याच्या माध्यमातून जायचं असतं त्याला साधन म्हणायचं आणि जिथं पोहोचायचं असतं त्याला साध्य म्हणायचं. आपल्याला अशा दोन पद्धतीच्या साध्या सोप्या व्याख्या आपल्याला पाहता येण्यासारख्या आहेत. जिथं पोहोचायचंय त्याला साध्य म्हणा, ज्याच्या माध्यमातून पोहोचायचंय त्याला साधन म्हणा. आता थोडं पुढे बोलतो. साध्य हे एकच असतं, साधन मात्र अनेक असतात. एक असतं तेच साध्य असतं आणि अनेक असतात ती साधनं असतात. हे करण्याकरता अगदी साधं सोपं व्यवहारातलं उदाहरण देतो. गाव एकच असतं हो, पण तिथं जाण्याकरता रस्ते मात्र अनेक असतात ना. अनेक रस्ते एकाच गावाला घेऊन जातात, तशी अनेक साधनं एकाच साध्याला घेऊन जातात. विठ्ठल विठ्ठल. नाना साधनाच्या केल्या खटपटा, निळोबारायांचे शब्द आपल्या समोर आहेत. किंवा मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, याही प्रमाणाने आपल्याला विचार करता येण्यासारखा आहे. साधन आणि साध्याचा विचार करताना मी अगदी सोपी दोन वाक्य सांगतो, बारीक ऐका. मानवी जीवनामध्ये काहींच्या जीवनामध्ये साध्याची निश्चिती आहे पण साधनाचा स्वीकार नाही, आणि काहींच्या जीवनामध्ये साधनाचा स्वीकार आहे पण साध्याची निश्चिती नाही. कळलं का? पहा, मी सोपं करून सांगतो. समाजामध्ये एक वर्ग असा आहे की त्याला काय व्हायचं हे माहित आहे, पण ते होण्याकरता काय करावं लागतं हे माहित नाही. आणि समाजातला दुसरा वर्ग असा आहे, काय करतो हे माहित आहे पण हे केल्याने काय होणार आहे हे माहित नाही. कळलं का? पहा, दोन्ही वाक्य आणखी उदाहरणासह स्पष्टीकरण देतो. समाजातला एक वर्ग असा आहे की त्याला काय व्हायचं हे माहित आहे पण ते होण्याकरता काय करावं लागतं हे मात्र माहित नाही. अगदी सोपं उदाहरण देतो. चौथीतला मुलगा आहे, चौथीच्या मुलाला विचारा तुला मोठेपणी काय व्हायचं. चौथीच्या पोराला विचारलं मोठेपणी काय व्हायचं, तो म्हणतो कलेक्टर व्हायचं, रोज शाळा बुडवतो. उदाहरण संपलं. कळलं का? पहा, म्हणजे व्हायचं काय हे लगेच माहित आहे पण त्याच्याकरता काय करावं लागतं हे मात्र माहित नाही. आता दुसरं वाक्य सांगतो. मुळात मला उदाहरणं फार वाढवायला येत नाहीत, एका एका वाक्यात बोलत पुढे जातो. दुसरा वर्ग सांगतो मी आपल्याला. दुसरा वर्ग असा आहे, साधनाचा स्वीकार आहे पण साध्याची निश्चिती नाही. म्हणजे काय, काय करतोय हे माहित आहे पण हे केल्याने काय होणार आहे हे माहित नाही. मी उदाहरण देतो आपल्याला. समजा एखाद्याच्या घरी गेलो आपण, घरी गेल्यानंतर आपण त्यांना विचारतो कसं चाललंय, काय चाललंय, किती मुलं किती मुली असं विचारतो आपण. विचारतो म्हणण्यापेक्षा हे विचारावं लागतं. आम्ही महाराज मंडळी एखाद्याच्या घरी गेलो की हे आम्हाला विचारावं लागतं. विचारावं लागतं म्हणण्यापेक्षा हे ज्याला विचारायला येतं त्यानंच महाराज व्हावं अलीकडल्या काळामध्ये.
कारण हे सगळे उद्योग आम्हाला लागतात. त्यांच्या घरी गेल्यानंतर कसं आहे काय आहे जरा पुढे बोलू, एखादा अभंग पाठ नसला तरी चालेल, पण असले प्रश्न फार पाठ पाहिजे आमचे. तर आम्हाला विचारावं लागतं कसं चाललंय, काय चाललंय, किती मुलं आहेत, किती मुलं आहेत. मग त्यांनी सांगितलं महाराज मला 2 मुलं आहेत. मग मी विचारलं काय करतोय थोरला, काय करतोय धाकटा? ते म्हटलं काय हे थोरला समोरच आहे. मी आपल्या त्या थोरल्याकडे बघितलं आणि मी एक साधा प्रश्न विचारला, का रे बाबा काय चाललंय? आता हा प्रश्न तुम्ही विचारला असता, मी तोच विचारला. मी त्याला विचारलं काय चाललंय, त्यानं सांगितलं 12वीची परीक्षा चालू आहे. ऐका, मी त्याला विचारलं काय चाललं, त्यानं सांगितलं 12वीची परीक्षा चालू आहे. मी त्याला पुढला प्रश्न विचारला, मग पुढं काय ठरवलंय? विचारणारच ना. मी विचारलं मग पुढं काय ठरवलंय, तो म्हटलं बघू जमल तसं. हे काही उत्तर आहे होय? उदाहरण संपलं. मला एवढंच सांगायचं आहे, 12वीच्या विद्यार्थ्यांनी बघू जमल तसं असं म्हणून जमत नाही. 12वीचं वय हे टर्निंग पॉइंट असतं, काय व्हायचं हे तिथंच ठरवावं लागतं. विठाला थोडं पुढं बोलू, एका संस्थेतच कीर्तन असल्यामुळे संस्थेत सुद्धा विद्यार्थ्यांनी आल्यानंतर ठरवावं लागतं. आपल्याला इथं संस्थेत आलो ना, आपण आता महाराजांच्या बाप्पांच्या संस्थेत आपण आलो, किंवा आळंदीला संस्थेत गेलो, किंवा देहूला संस्थेत गेलो, किंवा पंढरपूरला संस्थेत गेलो, इथं दारफळला आपल्या बाप्पांच्या संस्थेत आलो, मग विद्यार्थ्यांनी इथं ठरवावं लागतं काय व्हायचं आहे. मला मृदंगाचार्य व्हायचं आहे, गायनाचार्य व्हायचं आहे, कीर्तनकार व्हायचं आहे का प्रवचनकार व्हायचं आहे, काय व्हायचंय हे ठरवलं पाहिजे. जर एखाद्या विद्यार्थ्याला विचारलं बाबा तू संस्थेत आला, तुला काय व्हायचंय, बघू जमल तसं, असं बोलून जमत आहे का? असं जर म्हटलं तर आयुष्य पाऱ्यावर जाईल ना. त्याला काय विचार आहे महाराज, त्याच्या पदरात काहीच पडणार नाही. असं चालत नाही. आपण महाराजांचा मृदंग आपण ऐकला तर मग नाही बाबा मला बाप्पा महाराजांसारखा मृदंग वाजवायला यायचा आहे, किंवा इथं महाराज एवढी गोड चाल म्हटले नाही मला यांच्यासारख्या चाली म्हणायला यायचं आहे, किंवा इथं रोज कीर्तनकार वेगवेगळे येतात मला यांच्यासारखं कीर्तनकार व्हायचं आहे. आपल्याला जे व्हायचंय हे ठरवावं लागतं आणि त्या पद्धतीने मानवी जीवनामध्ये प्रयत्न करावे लागतात, तर आपण साध्यापर्यंत जाऊ शकतो. असं आहे. ध्येयाची निश्चिती ही मानवी जीवनामध्ये फार महत्वाची सांगितली जाते. स्वामी विवेकानंदांच्या चरित्रातलं एक छोटंसं उदाहरण आहे. मला थोडं अवांतर वाचनाची सवय आहे. स्वामी विवेकानंदांच्या चरित्रात असं उल्लेख केलं जातं. काय झालं म्हणे, स्वामीजींना त्यांच्या वडिलांनी, म्हणजे त्यांच्या वडिलांचं नाव होतं विश्वनाथ बाबू आणि त्यांच्या आईचं नाव होतं भुवनेश्वरी. स्वामीजींचं लहानपणीचं नाव आहे नरेंद्र. ऐका, विश्वनाथ बाबूंनी नरेंद्राला विचारलं, बाळ नरेंद्रा तुला मोठेपणी काय व्हायचंय? कोणताही वडील आपल्या मुलाला विचारतोच ना, तसं विचारलं तुला मोठेपणी काय व्हायचंय? नरेंद्राने एकदम उत्तर देऊन टाकलं, बाबा मला मोठेपणी गाडीवाला व्हायचंय. आता मला सांगा, वडिलांनी विचारलं मोठेपणी काय व्हायचंय आणि मुलांनी जर गाडीवाला असं उत्तर दिलं, कोणत्या बापाला बरं वाटेल हो? विश्वनाथ बाबूंनी विचार केला, माझा मुलगा बॅरिस्टर व्हावा, माझा मुलगा प्रसिद्ध वकील व्हावा, माझा मुलगा डॉक्टर व्हावा, माझा मुलगा इंजिनियर व्हावा असं मला वाटतंय, आणि माझ्या मुलांनी मात्र उत्तर दिलं गाडीवाला व्हायचं. त्यांना ते पटलं नाही. काय करावं असे खिन्न होऊन खोलीमध्ये जाऊन झोपी गेले.
आता नरेंद्राच्या आईचं नाव आहे भुवनेश्वरी. भुवनेश्वरी बाहेर आली, पुन्हा नरेंद्राच्या जवळ आली आणि नरेंद्राला पुन्हा तोच प्रश्न विचारला, बाळ नरेंद्रा तुला मोठेपणी काय व्हायचं आहे? नरेंद्राने तेच उत्तर दिलं, आई मला मोठेपणी गाडीवाला व्हायचं आहे. भुवनेश्वरीने आपल्या मुलाकडे म्हणजे नरेंद्राकडे पाहिलं आणि सांगितलं, बाळ नरेंद्रा तुला मोठेपणी गाडीवाला व्हायचं आहे ना? अवश्य गाडीवाला हो. पण काय झालं, त्या घरामध्ये एक फोटो होता, तो भगवान श्रीकृष्णाचा फोटो होता. कोणता फोटो? देखा नवलतया प्रभूचे, अद्भुत प्रेम भक्ताचे, जे सारथ्य पार्थाचे करीत असे, अर्जुनाच्या रथाचं सारथ्य करत असलेला कृष्णाचा फोटो होता. भुवनेश्वरीने आपल्या मुलाला तो फोटो दाखवला, कृष्णाचा फोटो दाखवला आणि बाळ नरेंद्राला सांगितलं, नरेंद्रा तुला मोठेपणी व्हायचं असेल, गाडीवाला व्हायचं आहे ना, अवश्य गाडीवाला हो, पण असला तसला गाडीवाला होऊ नको, या कृष्णासारखा गाडीवाला हो. हे आईने केलेले संस्कार कमीत कमी मातृदिनी तरी लक्षात असावेत. विठ्ठला विठ्ठला. पुढे चला, मला मुद्दा मांडायचा होता साधन आणि साध्याचा. म्हणजे माणसाच्या जीवनामध्ये साध्यही निश्चित व्हावं आणि त्याच्याकरता लागणाऱ्या साधनाचाही स्वीकार करावा. मी याच्याकरता दोन विषय वेगवेगळ्या अंगाने मांडतो. ऐका, साध्याची निश्चिती जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनातून कशी झाली हेही आपल्या समोर मांडतो आणि साधनाचा स्वीकार तुकाराम महाराजांनी आपल्या जीवनामध्ये कसा केला हेही महाराजांच्या चरित्रातून पाहता येण्यासारखा आहे. याच्याकरता महाराजांच्या चरित्राचे दोन भाग मी सांगतो. मी थोडं आध्यात्मिक चरित्रातून बोलणार आहे. एक ज्ञानशास्त्रीय भूमिकेतलं चरित्र आहे आणि दुसरं भक्तिशास्त्रीय भूमिकेतलं चरित्र आहे. मला तुकाराम महाराजांच्या लौकिक चरित्रात आत्ता जायचं नाहीये. त्यांचा जन्म कोणत्या साली झाला, कोणत्या जागेवर झाला, सदैव वैकुंठ गमन म्हणजे नेमकं काय, त्यांचा संसार कसा झाला, कोण त्यांची पत्नी होती, ह्या सगळ्या लौकिकामध्ये मला आत्ता पडायचं नाही. महाराजांच्या थोड्या आध्यात्मिक चरित्राचा थोडा विचार करतो, अलौकिक चरित्राचा विचार करतो. मी थोडं आणखीन जाता जाता एक वाक्य सांगू. संतांच्या किंवा महात्म्यांच्या किंवा सत्पुरुषांच्या चरित्राचा विचार करत असताना ते चरित्र दोन पद्धतीने असतं. ऐका, एक अनुकरणीय अशा पद्धतीचं असतं आणि एक अनुवादनीय अशा पद्धतीचं असतं. अनुकरणीय चरित्र आणि अनुवादनीय चरित्र. जरा पुढे बोलू, जे लीला चरित्र असतं ते अनुवादनीय आणि जे अनुभाव्य चरित्र असतं ते अनुकरणीय. जरा आणखीन थोडं पुढे बोलतो, अनुवादनीय चरित्र फक्त ऐकायचं असतं आणि अनुकरणीय चरित्राप्रमाणे वागायचं असतं. विठ्ठला. मला सगळ्या त्या बाकीच्या चरित्रात जायचं नाहीये. काय तुकोबारायांनी त्यांच्या जीवनात चमत्कार केले, काय ज्ञानोबारायांनी चमत्कार केले, हे सगळं सांगत मला बसायचं नाहीये. मी तर अनेक वेळेला एक वाक्य सांगतो, ज्ञानोबाराय, तुकोबाराय, गोरोबा काका, सावता महाराज या सगळ्या संतांची चरित्र पाहत असताना त्यांनी चमत्कार केले म्हणून ते श्रेष्ठ असं अजिबात नाही. ऐका, संत चमत्कार करण्याकरता अवताराला आले नाहीत.
संतांच्या अवताराचं प्रयोजन संतांनीच सांगून ठेवलंय. अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीवा, हे संता किंवा येते उपकारासाठी आले घरच्या वैकुंठी. ही अवताराची अनेक मीमांसा आपल्या समोर आहे. थोडं पुढं बोलतो. तुकोबारायांच्या चरित्राचे दोन भाग करा, एक ज्ञानशास्त्रीय भूमिकेतलं चरित्र आणि एक भक्तिशास्त्रीय भूमिकेतलं चरित्र. काय सांगायचं आहे? ज्ञानशास्त्रीय भूमिकेतलं चरित्र वाचा. काय झालं, तुम्ही देहूला जाता, अनेक वेळेला तुम्ही जाता, देहूमध्ये तुकोबारायांचं घर दाखवलं जातं. नीट ऐका, त्या घरामध्ये जगद्गुरु तुकोबाराय त्या घराच्या बाहेर असलेला एक कट्टा, त्या कट्ट्यावर बसलेले होते. बाहेर आपल्या घराच्या बाहेर कट्टा असतो, त्या कट्ट्यावर बसलेले होते. आणि काय करायला लागले, येणाऱ्या जाणाऱ्या माणसाला तुकाराम महाराज हाक मारायचे, इकडे या. तो मनुष्य तुकोबारायांच्या जवळ जायचा. का महाराज? काही नाही, मला माझ्या घरी नेऊन सोडा. तो माणूस हसायचा निघून जायचा. पुन्हा तुकाराम महाराजांनी पुन्हा कुणाला तरी बोलवायचं, इकडे या. का? मला माझ्या घरी नेऊन सोडा. तो दुसराही माणूस हसायचा, निघून जायचा. एकाने विचारलं, महाराज मी केव्हाच सकाळपासून पाहतोय, तुम्ही अनेकांना बोलवता आणि घरी नेऊन सोडा म्हणता, तुम्ही बसलाय कुठं? घरातच. घरातच बसलेल्या माणसाने घरी नेऊन सोडा ही म्हणणं काही योग्य आहे का? तुम्ही घरातच बसलेला आहात ना, घरात बसलेल्या माणसाने घरी नेऊन सोडा असं म्हणणं योग्य आहे का? जरा पुढे गमतीने बोलू. मान्य आहे, काही काही लोकांना आपल्याला संध्याकाळच्या वेळेला हाताला धरून घरी नेऊन सोडावं लागतं. कळलं का तुम्हाला हे? हा, मान्य आहे, मला करावं लागतं आपल्याला तेवढं सामाजिक कार्य बऱ्याचदा आपण संध्याकाळी करतो. त्याला असं म्हणावं लागतं, रस्त्यावर पडण्यापेक्षा तुझ्या तुझ्या घरी पर बाबा, असं म्हणून आपण त्याला घेऊन जातो. पण जगद्गुरु तुकोबारायासारख्या महात्म्याने असं म्हणायची काय गरज आहे? एकाने महाराजांना विचारलं, महाराज तुम्ही घरातच आहात ना, आणखीन कुठल्या घरी जायचं आहे? ऐका आता, महाराजांनी तत्वज्ञानाच्या दृष्टीने एक उत्तर दिलं. महाराज सांगतात, ज्या घराला तुम्ही घर म्हणायला लागला त्या घराला मी घर म्हणतच नाही. तुकाराम महाराज सांगतात, ज्या चार भिंतीच्या घराला तू घर म्हणायला लागला त्या चार भिंतीच्या घराला मी घर म्हणत नाही. उलट या चार भिंतीच्या घराची आसक्ती संपल्यानंतर ज्या घराला सुरुवात होते त्या घराला मला जायचं आहे. याचा अर्थ या आकारातल्या घरात मला अडकायचं नाहीये, या आकाराच्या पलीकडे असलेलं जे निराकाराचं घर आहे मला त्याला जायचं आहे. त्यांनी विचारलं, महाराज तुमचं हे घर नाहीये? महाराज म्हणतात, नाही, हे घरही माझं नाही. अरे काय घराचं घेऊन बसला, ही जागा सुद्धा माझी नाही. जरा धाडसानं बोलू, देहू मधली जागा माझी नाही हे म्हणण्याचं धाडस फक्त तुकोबारायच करू जाणं. आता तिथं इंचा इंचावर काय भांडणं चालले सगळ्याला माहित आहे. फक्त एवढी सोपी गोष्ट नाही. महाराज म्हणतात, घरात काय घेऊन बसला, ही जागाही माझी नाही. नाही नाही बाबा, हा देशही माझा नाही. तुकोबारायचा रोज आपण आंधळा देशविषनो हे माझा कोठे स्थिर नाही. जगद्गुरु तुकोबाराय त्याला सांगायला लागले, अरे बाबा, देशवेश हे माझा, सहज फिरत आलो. महाराजांचे शब्द कसे आहेत पहा. महाराज म्हणतात हा देशही माझा नाही. वेश या शब्दाचा अर्थ देह, हा देहही माझा नाही. का माझा नाही? एक नाथ भागवतातलं एक वचन सांगतो. नाथरायांनी असं सांगितलंय, जी वस्तू अनेकांच्या मालकीची असते त्याच्यावर कोणी एकाने मालकी हक्क सिद्ध करायचा नसतो. आपण गावातली मंडळी आहोत, 5 शेतकऱ्यामध्ये एखादी विहीर असेल तर त्याला सामायिक विहीर म्हटलं जातं. त्याच्यावर कोणी एकाने म्हणायचं नसतं की माझी आहे. तसं या देहावर अनेकांचा मालकी हक्क आहे. महाराज म्हणतात मी याला माझं म्हणत नाही. कोणा कोणाचा? वडील मुलाच्या संबंधाने म्हणतात हा देह माझा, आई.